एका मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीत ओळख झाली. त्याने तिला गुलाबाचे फूल देऊन लग्नाचे आमिष दिले. तिने त्याच्यावर विश्वास केला. अशातच त्याने तिचे सर्वस्व लुटले. त्याला लग्नाचे विचारले असता नकार देताच पीडितेने थेट पोलीस स्टेशन गाठून तक्रार केली. पोलिसांनी त्या इसमाविरुद्ध अनेक कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे. मित्राच्या वाढदिवसनिमित्त पार्टीचे आयोजन केले. त्या ठिकाणी पीडित युवती सुद्धा हजर झाली. अशाच वेळी बडनेरा जुनी वस्ती राहणारा 22 वर्षीय सुजित संजय लांडोरे हा सुद्धा दाखल झाला. त्याच्या मित्राच्या वाढदिवसाची पार्टी 26 मार्चला आयोजित केली आणि याच पार्टीत पीडितेला सुजितने तिला गुलाबाचे फूल देऊन माझ्या रूमवर चल असे म्हटले. त्याच्यावर विश्वास करून पीडिता सोबत गेली. तेथे त्याने लग्नाचे आमिष देऊन वारंवार शारीरिक संबंध केले. पीडितेने लग्नाचा विषय उपस्थित केला असता लग्न करण्यास नकार दिला, अशी माहिती पीडितेने बडनेरा पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीतून नमूद केले आहे. फिर्यादी पीडितेच्या तक्रारीवरून बडनेरा पोलिसांनी 29 एप्रिलला सुजित लांडोरे याच्याविरुद्ध कलम 356(2)(n) भादवीसह कलम 3(1)(w) अनुसूचित जाती जमाती कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.